नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वांसमोर सरोजी कलाला म्हणत असते की मी तुला पुन्हा एकदा सांगते की तू घरातील कुणाला न विचारल्याशिवाय तू तुझ्या माहेरी हे पैसे द्यायचे नाही. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, मी अद्वैतला विचारले होते. तर सरोज म्हणते की तो कामाच्या नादामध्ये हे सर्व विसरला असेल, तू मात्र घरातील सर्वांना गुंडाळलेस याचे काय? तेव्हा कला म्हणते की मी कुणाला ओळवलेले नाही. तर सरोज म्हणते की मला तुझे एकही ऐकून घ्यायचे नाही, मला फक्त इतकेच सांगायचे की आमच्या चांगुलपणाचा फायदा तुम्ही खरे लोक घेऊ नका. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, मी कधी असे म्हटलेले नाही. तर सरोज म्हणते की हो का, मग चांदेकरांच्या पैशावर खऱ्यांचे घर चालते हे चालते का तुला? तेव्हा तुझा स्वाभिमान कुठे जातो? कायम तर माझी तत्व माझी तत्व असे तू म्हणत असते. तेव्हा कला रडतच म्हणते की सरोज मॅडम, तुम्ही उगाचच चिडतात. तर त्यावर लगेच सरोज म्हणते हा जो काही साजूकपणाचा तू आव आणते तो अगोदर बंद कर आणि या क्षणी तुम्हाला वचन दे की यापुढे चांदेकरांच्या घरातील पैसा कधीही खरेंच्या घरी जाणार नाही म्हणून. असे बोलून लगेच सरोज आपला हात कलापुढे करते. तर कलाला खूप वाईट वाटत असते, रोहिणीला मात्र खूप आनंद होतो आणि राहुल नयनाला सुद्धा, श्रीकांत काकांना सुद्धा तेच लागते. तर लगेच कला ही अद्वैतकडे बघत असते आणि रागाने ती सरोजच्या हातावर हात ठेवते. ठीक आहे, तुम्हाला पाहिजे तसेच होईल की यापुढे मी तुम्हाला वचन देते की मी चांदेकरांच्या पैशाला हात लावणार नाही. ते ऐकून तर सरोज लगेच म्हणते की गुड. त्यावर कला पुढे म्हणते की माझे लग्न झाले म्हणून माझ्या आईवडिलांबद्दलची जी माझी जबाबदारी आहे ती मात्र नाही संपत. त्यांना मदत करणे हे माझे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी नेहमी निभावत राहील. त्यांना जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी मी त्यांच्या पाठीशी उभी राहणार. ते ऐकून तर सरोज रागाने कला आणि अद्वैतकडे बघत असते. अद्वैत मात्र शांत असतो, तो काही उत्तर देत नाही. त्यानंतर संध्याकाळ होते आणि दे कला ही देवघरात येते आणि देवाला हात जोडून प्रार्थना करते की देवा, सर्व काही मला सुरळीत होते असे वाटत होते, पण अचानक माझ्यासमोर हे संकट उभे राहीन हे मात्र मला वाटत नव्हते. तेव्हा मी ठरवले की मी सर्व काही सहन करू शकते, परंतु माझ्या आईबाबांना झालेला त्रास मात्र मी नाही सहन करू शकत. बाप्पा, प्रत्येक वेळी तू मला दिशा तर दाखवलीस. अनेक संकटांना सामोरे जाण्यासाठी आणि ते पार करून पुढे जाण्यासाठी तू मला बळ the less. त्यामुळे बाप्पा, यावेळी सुद्धा तू माझ्या पाठीशी उभी राहा, इतकीच मी तुला प्रार्थना करते. आणि कला मनोभावाने देवाला हात जोडते आणि त्याच वेळेस जे देवघरात गणपती बाप्पा असतात त्यांच्यासमोर जे तीन फुलं असतात त्यातील एक मधले फूल हे कलाकडे खाली पडते. कलाला ते फूल बघून खूपच आनंद होतो आणि कला आपल्या हातात ते फूल उचलून घेते आणि डोळ्यांना ते फूल लावून खूपच आनंदित होते की बाप्पा नक्की आता काहीतरी मार्ग निघेल म्हणून ते फूल आपल्या हातामध्ये घेऊन ती तशीच उठायला लागते. तोच तिच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि तेवढ्यात कलाने जो काकांना फोन केलेला असतो की गणपतीच्या मूर्त्या बनवण्याबद्दल आणि त्याच काकांचा फोन कलाला आलेला असतो. तेव्हा फोन उचलल्यानंतर काका म्हणतात की अगं, कला, त्या दिवशी तुम्हाला फोन केला होता आणि विचारले होते, तर त्याचबद्दल मी तुला परत फोन केला. अगं कला, गणपती मूर्त्या बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट आहे, अगं तू त्या मूर्त्या बनवशील का? तर कला लगेच खूपच खुश होते. तर काका सांगतात, अगं मी ज्या व्यक्तीला मूर्ती बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले होते त्याचे काम अजूनपर्यंत झालेले नाही आणि ज्या मूर्त्या त्याने बनवल्या त्याला अजिबात फिनिशिंग नाही. अशाने माझे काम जाईन आणि गिऱ्हाईक तुटतील ग, आणि ते तर माझ्या खिशाला सुद्धा परवडणार नाही. त्यामुळे कला, मी तुला शेवटच्या क्षणाला विचारतो की तू काम हे करशील का प्लीज. तेव्हा कला तर खूपच खुश झालेली असते आणि काकांना म्हणते की काका का नाही, मला हे काम करण्यासाठी नक्की आवडेल. तेव्हा काका खुश होऊन म्हणतात की गणपती बाप्पाच पावला असे म्हणायचा आणि गणपती बाप्पा मोरया असे काका खुश होऊन म्हणतात. तर कला म्हणते की काका तुम्ही लगेच मला फोन करून सांगा आणि बाय करून कला फोन ठेवते आणि खूप खुश होऊन ती देवाला हात जोडून लगेच तेथून निघून येते. त्यानंतर इकडे रोहिणी मात्र राहुल आणि नैनाच्या रूममध्ये येते आणि नैनाला म्हणते की नैना, अगं मी तुला प्रॉमिस केले होते की तू जर चांगले काम केले तर एक छान गिफ्ट मी तुला देईल म्हणून. तू उत्तम कामगिरी केली त्यामुळे माझ्याकडून तुला एक छानशी भेट आणि एक वस्तू ती नैनाच्या हातात देते आणि नैना तर ते कानातले बघून खूपच खुश होते. रोहिणी म्हणते की I am so proud of you. मला नैना खरंच पहिल्यांदा असे वाटते कोणीतरी या घरात माझ्यासोबत आहे. नैना तर ते कानातील बघून खूपच खुश झालेली असते. राहुल मात्र रागाने त्या दोघींकडे बघत असतो. तेव्हा नैना खुश होऊन रोहिणीला म्हणते की thank you mom in law, wow खरंच ब्युटिफुल गिफ्ट आहे, मला खरंच खूप आवडले. रोहिणी म्हणते की आवडले ना तुला, व्हेरी नाईस, तू हे ट्राय कर तोपर्यंत मी आले. तेव्हा रोहिणी तर बाहेर निघून जाते. तर नैना खुश होऊन राहुलला ते कानातील ती दाखवायला लागते. तर राहुल मात्र रागाने बघत असतो. तेव्हा कला इकडे धावतच येते आणि सर्वजण चहा घेत असतात. तर सरोज सुद्धा तेथे असते. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, अरे एक आनंदाची बातमी आहे, मला आत्ता दोनशे गणपतीच्या मूर्त्या बनवण्याची ऑर्डर आली. ते ऐकून तर आबा आणि अद्वैत यांना आनंद होतो. तर सरोजचा मात्र चेहरा हा रागाने भरतो. रोहिणी ही आश्चर्याने कलाकडे बघत असते आणि रजनीला सुद्धा आनंद होतो. तर कला सांगते की ज्यांनी मला ही ऑर्डर दिली ते माझ्या बाबांच्या घरी येणार आहेत. एकदा हे काम नक्की झाले तर गणपतीच्या मी दोनशे मूर्त्या बनवेल. बाप्पानेच मला हे काम मिळवून दिले. तर रजनी खुश होऊन म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स कला, अगं कला तुला ही ऑर्डर मिळाली, खरंच खूप छान झाले. आणि ज्या पद्धतीने तू धावत सर्वात अगोदर तुझ्या नवऱ्याला ही गोष्ट सांगण्यासाठी आली हे बघून खरंच खूप भारी वाटले. आणि रजनी आबांना विचारते की हो की नाही आबा, तर आबा सुद्धा म्हणतात की हो अगं रजनी, माझ्या डोक्यात सुद्धा तेच होते. नवरा जेव्हा घरामध्ये सर्वात जवळचा वाटतो म्हणजे कला तुमच्या नात्याचे धागे हे घट्ट व्हायला लागलेत अशी ती खूणगाठ आहे. आणि आबा अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत तू सुद्धा शुभेच्छा दे की. तेव्हा मात्र अद्वैत फक्त बघत असतो आणि सरोज रोहिणी मात्र यांना खूप राग येत असतो. तेव्हा अद्वैत लगेच खुश होऊन कलाला म्हणतो की वा, खरे खूपच छान, सकाळी सकाळी खरंच खूप छान असे गुड न्यूज तू घेऊन आली, कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा कला फक्त मान डोलावते तर सरोज रागाने अद्वैतकडे बघू लागते. आबा खुश होऊन म्हणतात की सुनबाई, आमचे आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहेत, नेहमीप्रमाणे तू उत्तम काम कर, एकदम असे चोख. तेव्हा नैना मात्र चहा घेत आबांकडे रागाने बघत असते तर कला खुश होऊन आबांना thank you so much म्हणते आणि हे काम करण्यासाठी आबा मला माझ्या आई बाबांच्या घरी जावे लागेल असे विचारते. तर आबा लगेच अद्वैतला म्हणतात की तू सकाळी ऑफिसमध्ये जाताना कलाला तिच्या आईबाबांच्या घरी सोडायचे आणि नंतर येताना तू तिला घेऊन येत जा, म्हणजे दिवसभर ती तिचे काम तेथे करत राहील. आणि कलाला म्हणतात की हे बघ सुनबाई, यंदा तू बनवलेले गणपती घ- लोकांच्या घरामध्ये विराजमान होणार, तेव्हा तू दोनशे नाही तर दोनशे एक गणपतीच्या मूर्त्या बनव आणि यावेळी चांदेकरांच्या घरात सुद्धा तूच बनवलेला गणपती बसणार. मागच्या वर्षी तू देवी आईची मूर्ती बनवली होती, मग त्या देवीचे दैवी रूप अजून सुद्धा माझ्या डोळ्यासमोर आहे, त्यामुळे सुरेख अशी मूर्ती तू घडवणार. तर कला म्हणते की का नाही आजोबा, आपल्या या घरची गणपती बाप्पांची मूर्ती मला बनवायला मिळेल तर याहून खूप छान असे काय असेल आणि हे सर्व मी नक्की मनापासून करेन. तेव्हा नयनाला मात्र खूपच राग येत असतो. तर अद्वैत मनात रागवतो आणि आता हिची कटकट पुन्हा माझ्या मागे लागली, थोडीशी कुठे सुटका मिळेल असे वाटले होते पण नाही, ही तर मला चिटकलेलीच आहे. आणि मुद्दाम तो कलासमोर हसतो आणि कलाला म्हणतो की खरे तुझे झाल्यानंतर तुम्हाला सांग, म्हणजे मला सुद्धा वेळेवर ऑफिसला जाता येईल. तेव्हा कला म्हणते की हो, मी लगेच आवरून येते. घाईने कला आतमध्ये जाते तर सरोज आणि रोहिणी यांचे चेहरे मात्र अगदी पाहण्यासारखे होतात. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता ही दिनकरच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकत असते आणि एकदा की तुमचे ऑपरेशन झाले म्हणजे सर्व तुमच्या डोळ्याचा त्रास कमी होईल. दिनकर म्हणतो की अगं संगे नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित होईल. आणि तेवढ्यात दरवाजात कला आणि अद्वैत आत येतात. तर कला आणि अद्वैतला बघून तर संगीताला खूपच आनंद होतो. खुश होऊन ती म्हणते की कला अगं तू आणि अद्वैतराव तुम्ही सुद्धा आलेत का, या बसा. दिनकर आणि संगीता लगेच नमस्कार करतात आणि काय ग कला असे अचानक कसे आलात, सर्व काही ठीक तर आहे ना असे विचारते. तेवढ्यात काजल सुद्धा बाहेर येते. तेव्हा कला म्हणते की अगं आई ठीक नाही, सर्व काही उत्तम आहे. अगं आई एक छान न्यूज घेऊन मी आले. ते ऐकून तर दिनकर आणि संगीताला तर आनंद होतोच. कला पुढे सांगू लागते की अगं आई आपले बाळूकाका आहेत ना, त्यांनी मला दोनशे गणपतीच्या मूर्ती बनवण्याची ऑर्डर दिली. ते ऐकून तर संगीता आणि दिनकरला खूपच आनंद होतो. कला सांगत असते की आपण ही ऑर्डर पूर्ण केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी पैसे मिळतील. तेव्हा अद्वैत खुश होऊन म्हणतो की म्हणूनच मी तिला सोडण्यासाठी येथे आलो. तेव्हा ते ऐकून काजल म्हणते की अगं तायडे ही तर खरंच खूप भारी न्यूज आहे. अरे यार तायडे तू खरंच खूप सॉलिड आहे. तेव्हा कला काजलला म्हणते की हे बघ गुंड्या, आपल्याला आता अजिबात वेळ वा- वाया घालवता येणार नाही, आजच आपल्याला या कामाला सुरुवात करावी लागेल, सामान सुद्धा आजच आपल्याला आणावे लागेल, तू येशील ना, आपल्याकडे खरंच खूप वेळ कमी आहे आणि गुंड्या तुम्हाला मदत करशील ना. तेव्हा काजल म्हणते की अगं तायडे आपण लगेच जाऊयात आणि मी पक्याची बाईक सुद्धा मागवते, ठीक ना. तेव्हा कला खुश होऊन म्हणते की हो चालेल. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं हे सर्व खरे आहे पण आपल्या इतक्याशा जागेमध्ये इतके गणपती कसे तयार होणार? तेव्हा कला म्हणते की बाबा अहो तुम्ही काळजी करू नका, बाळूकाका आहेत ना, त्यांच्या घराच्या शेजारी एक वर्कशॉप आहे, तेथे हे सर्व काम सुरू करता येईल असे त्यांनी सांगितले. तेव्हा संगीता तर गणपती बाप्पांना हात जोडते आणि गणपती बाप्पाच पावले असे म्हणायचे. तर कला सुद्धा म्हणते की हो. तेव्हा दिनकर म्हणतो की मला काय वाटतं की मी सुद्धा तुमच्या सोबत बाजारात येतो, चला आपण लगेच निघूयात. तेव्हा कला आणि काजल एकमेकांकडे बघत असतात आणि एका आवाजात त्या दिनकरला म्हणतात की नको. तेव्हा काजल म्हणते की बाबा तुम्ही एक काम करा, तुम्ही बाजारात मिसळीच्या स्टॉलवर जा, तिकडे आपला रॉकेट तर आहे, तो सर्व काम बघेन, तुम्ही फक्त त्याच्यावर लक्ष ठेवा, मग चालेल ना तुम्हाला हे सर्व? तर दिनकर म्हणतो की हो ठीक आहे. तेव्हा दिनकर म्हणतो की जावई बापू अशा आहेत आमच्या पोरी की आपण जे बोलतो त्याच्या पुढे जाऊन एक पाऊल त्या काहीतरी सांगतील, मग मी जाऊ का मिसळीच्या स्टॉलवर असे तो अद्वैतला विचारतो. तर अद्वैत हसून हो म्हणतो. दिनकर म्हणतो की तुम्ही निवांत बसा, मी निघतो. आणि दिनकर लगेच संगीताला म्हणतो की तू चहा पाण्याचे बघ. तर संगीता म्हणते की हो. नमस्कार करून दिनकर निघून जातो. तेव्हा कला संगीता जवळ येते आणि अद्वैत समोर ती आईला विचारते की आई मी तुला जे पैसे दिले होते त्या पैशाने तू हप्ता भरलास ना? तेव्हा संगीता म्हणते की नाही, हे म्हटले की उद्या परवा भरू. तेव्हा कला गंभीर होते आणि मनात विचार करते की आता आईला कसे सांगू की घरी काय झाले ते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी असे पाहायला मिळते की रोहिणी ही सरोजच्या रूममध्ये येते. सरोज मात्र कामामध्ये असते. रोहिणी सरोजला म्हणते की अगं सरोज वहिनी मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. त्यावर सरोज म्हणते की अगं मग बोल. त्यावर लगेच रोहिणी म्हणते की सरोज वहिनी अगं तुला डॅडचा राग येत नाही का? माझेच डॅड आहे पण मला सुद्धा एडिटेड होते आज. सारखे त्या कलाला पाठीशी घालत असतात. अगं सरोज वहिनी तू काही सुद्धा बोललीस आणि तुझे काही मुद्दे जरी मांडले तर ते सर्व पाण्यात जाते, तुझ्या शब्दाला काही किंमत ते देत नाही. आणि कला सुद्धा ती खरंच खूप दीडशहाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा ती फायदा करून घेत असते. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी अगं हे सर्व बाद झाले, अगं माझ्या हे सर्व लक्षात तर आलेलेच आहे, याची मला कल्पना सुद्धा आहे, पण खरं सांगते तुला की I don't care. त्यावर रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी प्रत्येक वेळेला तू असे सोडून देत असते, त्यामुळे त्या कलाचे फावते, डॅडला तिचा खूप पुळका आहे आणि सरोज वहिनी हे पक हे जर असे चालत राहिले तर डॅड एक दिवस तुला नक्की बाजूला करतील. आणि तेवढ्यात रजनी ही सरोजसाठी चहा घेऊन आलेली असते. रोहिणी सरोजला म्हणत असते की डॅड सर्व काही त्या कलाच्या हातात देतील. हे सर्व ऐकून रजनी ही रोहिणीला म्हणते की अहो वंस तुम्ही आबांच्या विरोधात हे सर्व का बोलतात? आता घरात जे काही सुरू आहे ते फक्त मतभेद आहेत. अहो वहिनींनी आपल्या घरासाठी आपल्या सर्वांसाठी काय केलेले नाही आणि घरातील कोणीही हे विसरणार नाही. तेव्हा घरात येणारी नवीन मुलगी त्यांची जागा घेईन असे होणे शक्यच नाही. आणि रोहिणीला म्हणते की वंस मी लहान तोंडी मोठा घास घेते, परंतु तुम्ही चुकीच्या गोष्टी मात्र वहिनींना सांगू नका प्लीज. अहो त्यामुळे घरात फक्त वादच वाढतील. त्यावर रोहिणीला लगेच ते ऐकून खूप राग येतो आणि लगेच ती रागाने उठते आणि रजनीला म्हणते की प्रत्येक वेळी स्वतःचे डोकं तू का वापरत असते आणि त्यामुळे मला जरा प्रश्नच पडतो. आणि हो, या घरात तुझे स्वतःचे काय स्थान आहे हे एकदा स्वतःला विचार आणि त्यानंतर तू माझ्याशी बोलायला ये. तेव्हा ते ऐकून तर सरोजला खूप राग येतो आणि ती रोहिणीला रागाने म्हणते की रोहिणी बाद झाले, तोंडाला येईन ते आता बोलू नकोस. घरातील सर्वांचा अपमान करण्याचं लायसन्स तुला मिळाले का? इथे येऊन माझे कान भरण्याचे तुझे काम जर संपले असेल तर तू तुझ्या रूममध्ये जाऊ शकते. तेव्हा रोहिणीचा तर खूपच अपमान होतो आणि लगेच तडेतोड ती निघून जाते. बाहेर आल्यानंतर रोहिणीला रजनीचा इतका राग येतो आणि ह्या रजनीची इतकी हिंमत झालीच कशी, नाही आत्ताच हिला सरळ करायला हवे असे ठरवते. त्यानंतर इकडे अद्वैत हा कलाला घेऊन त्या वर्कशॉपवर येतो आणि तेथे कला ही आपले मूर्ती बनवण्याचे काम सुरू करण्याअगोदर गणपती बाप्पांसाठी नारळ फोडते आणि अद्वैत, बाळू काका, रॉकेट हे सर्वजण टाळ्या वाजवतात आणि कलाही खुश होऊन काकांना म्हणते की काका चांगल्या कामाचा मी अगोदर श्री गणेशा करते. तेव्हा बाळू काका म्हणतात की कला येथे तुझे मूर्ती बनवण्याचे काम झाल्यानंतर बाजूच्या रूममध्ये त्या कलर भरवण्यासाठी तू नेऊन ठेव आणि आता तू जे काही काम करते त्यासाठी तुला ऑल the best. तेव्हा कला thank you बोलून बाळूकाकांच्या पाया पडते. तेव्हा बाळूकाका हे खुश होऊन येतो असे बोलून निघून जातात. तेव्हा रॉकेट म्हणतो की कलाताई तू तुझे काम सुरू कर, तोपर्यंत मी आपल्या चहाचे बघतो. तेव्हा कला आपला पदर ही कमरेला खोचते आणि रॉकेटला चहा आणायला सांगून रॉकेट निघून जातो. तेव्हा कला आपले काम सुरू करते. अद्वैत मात्र तेथेच उभा असतो आणि कला मस्त तेथे बसून आपले काम करायला घेते आणि अद्वैत मात्र नेमकं कुठे बसू हा इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा कला रागाने त्याच्याकडे बघत म्हणते की काय रे फक्त उभा का आहेस, बस ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की कुठे, तर कला म्हणते की अरे बस ना त्या पोत्यावर. तर अद्वैत म्हणतो की काय पोत्यावर, आणि हे बघ तू तुझ्या कामाकडे फोकस दे, माझ्याकडे लक्ष देऊ नकोस असे कलाला म्हणतो. मी आहे, मी ऍडजस्ट करतो. आणि परत कलाला म्हणतो की मी माझा लॅपटॉप घेऊन येतो. तेव्हा अद्वैत लॅपटॉप घेऊन येतो आणि तो लॅपटॉपकडे बघत त्याचे लक्ष लागत नाही आणि प समोर जी गणपती बाप्पांची मूर्ती असते ती ग गणपती बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी अद्वैत उठतो आणि ती मूर्ती हातात घेतो. कला त्याच्याकडे बघत असते आणि आपले काम ती करत असते. तेव्हा जे कलाच्या बॅगमधील सामान असते, पेन्सिल वगैरे सर्व काही कलरच्या डब्या वगैरे तो त्या पिशवीतून काढून बघत असतो आणि एक डब्बी काढून तो त्याचा वास घेतो, परंतु त्याचा वास त्याला खूप घाण येतो म्हणून तो डब्बी पुन्हा ठेवायला जातो. तर लगेच झाकण त्याने काढलेले असल्यामुळे ती डब्बी त्या खाली पडते आणि त्यातील सर्व कलर सांडतो. तेव्हा कला इतकी रागवते की अरे चांदेकर काय केलेस तू हे सर्व, अरे तुला माहिती आहे की मी पैसे साठून हे सर्व सामान घेऊन आले, अरे तू बघतोस ना माझी किती काटकसर होते आणि तू तर ही नासधूस करतो, ही नासधूस मला नाही परवडणार. अरे पैसा पैसा जमे करून तुला पैसा परत करायचा आणि तू तर काय उद्योग करून ठेवला हा. तर अद्वैत तिच्याकडे बघत मनात म्हणतो की एवढीशी तर गोष्ट आहे, मग हिला हे सर्व बोलण्याची काय गरज आहे, फक्त बोलण्याचाही चान्स शोधत असते. आणि तो कलाला म्हणतो की ठीक आहे, तुझा हा रंग सांडला तर मी आणून देतो, निळा रंग आहे ना. तेव्हा कला म्हणते की एवढासा निळा, अरे तू शाळेत गेला की नाही? नाही गेला असे वाटते. तर अद्वैत रागाने म्हणतो की तू गेली ना शाळेत म्हणून तर तू सर्वांना शिकवत असते, त्यामुळे मला लेक्चर देण्याची गरज नाही, माझ्याकडे ऑलरेडी खूप डिग्री आहेत, मी अद्वैत चांदेकर आहे. तर कला रागाने म्हणते की आकाशी रंग आहे तो, जरा वर बघ. तर अद्वैत वर बघतो आणि म्हणतो की पत्र आहे. तेव्हा कला रागाने म्हणते की अरे बाहेर जाऊन बघ आकाशाकडे, म्हणजे कळेल, आणि जाऊन दे मी विसरलेस, तू कशाला वर बघशील, तू तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहे. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, आणि परत शांत होऊन मनात विचार करतो की ही मला का बोलते आणि आता जर ही परत मला बोलली तर मी मात्र ऐकून घेणार नाही, आणि परत स्वतःला शांत करतो. तेव्हा कला म्हणते की काय रे, मी काही चुकीचे आहे असे तुला वाटते का? बाद झाली आता, झाली तेवढी नासधूस बाद झाली, शांत बस, अजून नासधूस तू करू नको. तर अद्वैत मात्र शांत खाली बसतो. तेव्हा कला रागाने आगाऊ असे म्हणते आणि परत आपल्या कामाला सुरुवात करते. तेव्हा कला ती डबी उचलते आणि अद्वैत तिच्या हातातून ती डबी घेते आणि तिला झाकण लावून परत ती पिशवीमध्ये तो ठेवून देतो. आणि तेव्हा मात्र कला ही आपले केस सावरायला जाते, पण तिच्या हात गालाला तो कलर लागतो. अद्वैतला मात्र तो कलर बघून खूपच हसायला येते. तेव्हा कला अद्वैतकडे बघते आणि विचार करते की हा नेमकं का हसत असेल, आणि अद्वैतला विचारते की काय रे, काय झाले, का हसतो? तेव्हा अद्वैत बोट दाखवून आपल्या गालाला कलर कलर लागलेला आहे असे खुणावतो. कलाला मात्र काही कळत नसते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की मोबाईलमध्ये बघ. तर कला लगेच आपले हात सिमेंटने भरलेले आहे असे दाखवतो आणि अद्वैतला म्हणते की अरे तुझ्या मोबाईलमध्ये दाखव. तेव्हा अद्वैत आपल्या खिशातील मोबाईल काढतो आणि कलाला कॅमेरा तो ऑन करून दाखवतो. तर कलाला सुद्धा खूप हसायला येते आणि कला सुद्धा हसत असते, अद्वैत सुद्धा हसतो. तेव्हा कला म्हणते की अरे हसतोय काय, पूस ना. तेव्हा अद्वैत उठतो, आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि तो कलाचा गाल तो कलर लागलेला पुसत असतो. तेव्हा अगदी हळूच करत असतो. तेव्हा कला लगेच उठते आणि एक मिनिट, तू मगाशी माझ्याशी भांडला ना? तर अद्वैत म्हणतो की मी कधी, केव्हा, कुठे? तेव्हा कला म्हणते की अरे मगाशी जेव्हा तू म्हटला की अद्वैत चांदेकर आहे मी, भांडलास तू, मला माहिती आहे, कशाला नाटक करतोस उगाच चांगले वागण्याची. तेव्हा अद्वैत कलाकडे बघत मनात म्हणतो की अरे यार घोळ तर झालाच. आणि अगदी शांत होऊन हसून तो कलाला विचारतो की अगं चांगलं वागणं म्हणजे नक्की तुला काय वाटते, नेमकं तुझ्या मनात चांगले वागण्याची संकल्पना काय आहे? चांगले वागणे म्हणजे सतत गोड गोड बोलत राहायचे का? कंटाळा येत नाही का? बोर होत नाही का? कान दुखत नाही का? अगं मान्य आहे मला की माझ्या हातातून तो कलर सांडला आणि त्याबद्दल सॉरी सुद्धा. आणि काय ग तू सुद्धा कशी वसकेनी माझ्या अंगावर आली, पण रागात मी थोडासा बोलून गेला, पण मला मान्य आहे की माझ्या हातातून रंग सांडला, त्यामुळे I am really sorry. तेव्हा कला म्हणते की झाले का आता, मग मी काम करू का? तेव्हा अद्वैत विचारतो की मग मी काय करू? तेव्हा कला म्हणते की सर अहो तुम्ही काही करू नका, तुम्ही खुद्द अद्वैत चांदेकर इथे आहात ना, तेवढेच आमच्यासाठी पुरेसे आहेत, तुम्ही बसा, आम्हाला आमचे काम करून द्या. तेव्हा अद्वैत खुश होऊन आपल्या जागेवर बसतो आणि कला तिचे काम करायला सुरुवात करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मनात खरंच खुश, आता भांडल्यानंतर थोडेसे बरे वाटले, म्हणजे जे साठलेले आहे ना ते अगदी बाहेर पडल्यासारखे वाटते आणि आता आणखीन खोटं वागण्यासाठी काही दिवस तरी चार्ज मिळेल, म्हणून तो खूप खुश होतो आणि कलाकडे तो अगदी स्माइल करून बघत असतो. तर कला सुद्धा त्याच्याकडे बघून हसते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी ही राहुलला सांगत असते की कला इतकी खुश होऊन ती गेली ना खरेंच्या घरी मूर्ती बनवण्यासाठी आणि ती जर तिच्या कामात यशस्वी झाली तर तिला पैसे मिळतील आणि मग ती आपलं कधीच ऐकणार नाही. तेव्हा तिचे काम पूर्ण होण्या अगोदर तुला जे काही करता येईल ते ते बघतच राहा. तर इकडे कला ही मस्त मूर्त्या तयार केल्यानंतर त्या मूल मूर्त्या ह्या त्याला कलर भरत असते. तेव्हा राहुल हा फोनवर रोहिणीला सांगत असतो की अजून दोन तीन दिवस जाऊ दे, मग सगळ्या मूर्त्या ह्या रेडी झाल्यानंतर मग आपण आपले काम करायचे. तेव्हा कला इकडे मूर्तीला कलर देत असते आणि अद्वैत तिच्या समोर असतो आणि तिच्याकडे बघून हसतो. तर कलासुद्धा खुश होऊन त्याच्याकडे बघून हसते आणि दोघे खूप खुश असतात. तर कलासुद्धा अद्वैत खुश असल्यामुळे खूप छान काम करत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.